नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर आणि अशी अतिशय सुंदर अशी फूल बघणार आहोत, जे आपण वाण म्हणून पण देऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ते डेकोरेशन बनवू शकता त्या फुलांच्यापासून. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती, गुलाबी मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 12 मोती घेतलेले आहेत गुलाबी ओवून आणि हे 12 मण्यांचं कोल तयार करायचं आहे अशा प्रकारे. आता इथं 5 मोती घ्यायचे आहेत पांढरे. हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहेत आणि परत खालच्या त्या एकाच मोतीमधून गुलाबी एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ज्या मोतीमधून आपण सुई अगोदर काढली होती त्याच्यामधूनच परत काढायची. म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. 5 पांढरे मोती आणि एक लाल मोती, गुलाबी मोती. आता परत पुढच्या गुलाबी मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं एक पांढरा मोती घ्यायचा आणि एक गुलाबी मोती घ्यायचा, असे दोनच मोती घ्यायचे आहेत. आणि आता हा पांढऱ्या मण्यांचा जो सुरुवातीला गोल केला होता त्याच्या शेवटच्या मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या ह्या आणि ह्या दोन खालच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं आपण 4 मण्यांचं चौकोन केलेलं आहे. सुरुवातीला 6 मण्यांचं केलं, नंतर 4 मण्यांचं. आता इथं परत 4 मोती घ्यायचे आहेत पांढरे. आणि हे 4 मण्यांचं जे चौकोन होतं आपलं त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार झालेला आहे. परत पुढच्या ह्या दोन गुलाबी मोतीमधून सुई काढायची आणि इथं परत इथं 4 मण्यांचं करायचं आहे आपल्याला. त्यासाठी एक पांढरा घ्यायचा आणि एक परत गुलाबी मोती घ्यायचा आणि परत ह्या 6 मण्यांचा जो गोल केला होता त्याच्यातल्या शेवटच्या मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची सुई अशा प्रकारे. आता एकदा 6 मण्यांचं आणि एकदा 4 मण्यांचं अशी आपण गोल करत जायचे पुढे. आता इथं 4 मणे घ्यायचे आहेत परत आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे एक सुरुवातीला पांढऱ्या मोतीचं 6 मण्यांचं आणि 4 मण्यांचं जेव्हा करतो तेव्हा एक गुलाबी मोती घ्यायची प्रत्येक वेळेस. आता हे पूर्ण आपण गोल करून घेऊया असं. आता हे पूर्ण आपण गोल केलेलं आहे, म्हणजे 6 मण्यांचं गोल आणि 5 मण्या 4 मण्यांचं गोल. आता शेवटला मात्र एकच मोती घालायचं आहे गुलाबी, कारण हे दोन पांढरे दोन गोल आहेत त्याच्यामध्ये आपण एक गुलाबी मोती घालून हे पूर्ण फूल करून घेतलेलं आहे आपण. आता हे पूर्ण फूल तयार झालेलं आहे. आता परत सुई आपण ह्या वरच्या पांढऱ्या मोतीचा जो 6 मण्यांचा गोल होता त्याच्यातल्या वरच्या टोकाच्या मोतीला घेतलेला आहे आणि इथं परत 5 गुलाबी मोती घ्यायची.
5 घेतले गुलाबी मोती. आणि हे दुसरा जो 6 मण्यांचा गोल आहे ह्याच्यानंतरचा हा त्याच्यावरच्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता इथं परत 5 मोती घ्यायचे. पटकन होणारं फूल आहे आणि अतिशय सुंदर दिसतं दिसायला पण. आता परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत 5 मोती घालायचे किंवा तुम्ही जो खालचा सुरुवातीला बनवलेला तेवढा पण फूल ठेवू शकता, तो पण फूल छान दिसतो. आता इथं परत 5 मोती घालून परत पुढच्या गोलमधून काढायचे 6 मण्यांच्या. तर परत 5 मोती घ्यायचे. आता हे पूर्ण आपण तसंच करून घेऊया. परत 5 मोती घेतले. आता इथं परत 5 घ्यायचे. आता इथून ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे पूर्ण फूल तयार झालेलं आहे अशा प्रकारे. आता परत सुई 2-3 मोतीमधून खालच्या बाजूला घेऊयात आणि तिथं गाठ मारून घेऊयात आपण. तिथं गाठ मारून कट करून घ्यायचा आहे दोरा. तर अशा प्रकारे हे सुंदर असे फूल तयार झालेले आहे. तुम्ही हे देवासमोर ठेवू शकता किंवा तुम्ही असे भरपूर फुलं करून ताटाभोवती करू शकता किंवा डेकोरेशन म्हणून पण तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे हे तुम्ही फुलं वापरू शकता. आता आपण हे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले आहेत फुलं किंवा वाण म्हणून पण तुम्ही हे फुलं देऊ शकता. अशा प्रकारे प्रत्येक कलरमध्ये आपण हे करून घेतलेले आहेत. तुम्ही एकाच कलरमध्ये पण करून ताटाभोवती महिरप ठेवू शकता किंवा ह्याच्यावर तुम्ही हळदी कुंकाचे करंडे ठेवू शकता किंवा नैवेद्याची वाटी, अशा म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे डेकोरेशन म्हणून फुलं वापरू शकता. थोडे वेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.